kasarwadi शेती परिसरात गेल्या काही दिवसांपासून गव्यांच्या कळपाचा उच्छाद वाढत असून kasarwadi अंबपवाडी मध्यभागी असणाऱ्या चांदसूर्या टेक परिसरातील शेतकऱ्यांच्या ज्वारी पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तब्बल चौदा ते पंधरा गव्यांचा कळप या परिसरात गुरुवारी सायंकाळी चार वाजता वावरत असलेला काही शेतकऱ्यांना दिसला. गव्यांनी सात ते आठ एकर जमिनीवरील ज्वारी पीक पुन्हा खाऊन फस्त केले आहे. वन विभागाकडे शेतकऱ्यांनी वारंवार तक्रार करूनही ठोस उपाययोजना केलेल्या नाहीत. मागील आठवड्यात झालेल्या नुकसानीचा पंचनामा केला आहे, पण त्याची पूर्तता वन विभागाने केलेली नसल्याची शेतकऱ्याने तक्रार केली आहे.
सादळे मादळे, kasarwadi, आंबोपवाडी, मनपाडळे या परिसरातील डोंगर वस्त्यात आता गव्यांचे आणि गव्यांचे बिबट्याचे हे वावर नित्याचा दिसत आहे. या वावरामुळे अ, शेतकऱ्यांच्या अ, नुकसान मोठ्या प्रमाणावर होत आहे. यामध्ये अ, kasarwadi परिसरातील अ, चांदसूर्या टेक या परिसरातील शेतकऱ्यांच्या एकूण पंचवीस ते तीस एकर शाळू आत्तापर्यंत खाऊन फस्त केलेला आहे. तसेच ऊस ऊसाचेही मोठ्या प्रमाणात नुकसान केलेलं आहे. डुकरांनीही या परिसरात उच्छाद मांडला आहे. यामुळे शेतकरी त्रासून गेले असून यासाठी शासनाने योग्य ती पावले उचलून ठोस उपाययोजना कराव्यात अशी यांची मागणी आहे.
आज गव्याने चार वाजता, दिवसा चार वाजता गव्याने एवढा त्रास दिला की काय एवढं वन विभागाला करून पण वन विभागाने आमचं कायमस्वरूपी एवढं बंदोबस्त करावा, काहीतरी ऊससुद्धा खायला लागलं. तेव्हा वन विभागानं याची अतिदक्षता काळजी घेऊन शेतकऱ्याला वाचवावं.